14 सप्टेंबर 1949 रोजी हिंदी भाषेला देशभाषेचा दर्जा मिळाला. तेव्हापासून संपूर्ण भारत देशात हिंदी दिनाला खूप महत्त्व आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथील चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालयात बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी हिंदी दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध सिने अभिनेते प्रफुल्ल कांबळे हे उपस्थित होते. प्रफुल्ल कांबळे यांनी सुमारे 150हून अधिक सिनेमा, नाटक, शॉर्ट फिल्म्स व डॉक्युमेंटरीमध्ये काम केलेले आहे. विशेष म्हणजे प्रफुल्ल कांबळे यांनी याच महाविद्यालयात पूर्वी इंग्रजी विषयाचे प्राध्यापक म्हणून काम केलेले होते. मूळचे सातारा जिल्ह्यातील लोणंदचे असलेले प्रफुल्ल कांबळे यांनी मी माझ्याच कॉलेजला आल्याचे मनोगतात मत व्यक्त केले. त्यांच्या व्याख्यानातून त्यांनी या महाविद्यालयाच्या आठवणींसह त्यांच्या सिने अभिनेत्याचा प्रवास उलगडवला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक हरिदास जाधव होते. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे आयोजक व हिंदी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर ईश्वर पवार, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर राजाभाऊ भैलुमे, इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर ब्रिजेश तांबे, मानसशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक केशव गाडेकर, डॉक्टर सूरज सावंत, डॉक्टर क्रांती पैठणकर, तर कनिष्ठ महाविद्यालयाचे डॉक्टर संतोष दंडवते, प्राध्यापक देशमुख तसेच अन्य प्राध्यापक व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन हिंदी विभागाचे डॉक्टर प्रमोद पडवळ यांनी केले. याच एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नमस्ते. आज एका विशेष बातमीसाठी आपण चांदमल ताराचंद बोरा या महाविद्यालयात आहोत. याच कॉलेजचे प्राध्यापक म्हणून काही दिवस 2003 साली सरांनी काम केलंय. तर प्रफुल्ल कांबळे सर मूळचे लोणंदचे, सातारचे. तर हे एक अतिशय चांगले उत्तम असे सिने कलाकार आहेत. अनेक नाटकांमध्ये का आणखी वेब सिरीज असतील आणि चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. सर, तुमचं आज हिंदी विभागामार्फत जे 14 सप्टेंबरचा जो हिंदी दिन असतो, तर त्या दिनानिमित्त तुमचं व्याख्यान झालं, मुलांना हसवलं, तुम्ही अनुभव सांगितले. तुमचा हा जो प्रवास आहे हा मी या ठिकाणी हॉलमध्ये ऐकलाय. परंतु आता तुमचं हे जे कॉलेज आहे पूर्वीचं, ह्या परिसरामध्ये आपण थोडं फिरता फिरता आपण तुमचे जे अनुभव आहेत ते सगळे आपण घेऊयात.
चालेल की, चालेल चालेल.
सर, काय सांगाल, तुम्ही 2003 सालापर्यंत या महाविद्यालयात होते, इंग्रजीचे प्राध्यापक, परंतु आता तुम्ही मराठी आणि हिंदीमध्ये चांगलं काम करतात सिनेमामध्ये. तर या महाविद्यालयाचा अनुभव थोडक्यात काय सांगाल?
या महाविद्यालयाचा अनुभव जर म्हणताल तुम्ही तर हा जो परिसर आहे याच ठिकाणी नॅकसाठी जी आमची प्रॅक्टिस चालायची मुलांची, त्यांचं नाच गाणं, त्यांचे जे काही स्किट असेल, त्या सगळ्या गोष्टीची प्रॅक्टिस मी या ठिकाणी घ्यायचो. त्यांना मी नाचून दाखवलेलं आहे. अनेकदा निकम सरांनी इथून वरनं पाहिलं होतं आणि मला बोलवलं होतं आणि मला एवढंच म्हटले, छान नाचता की तुम्ही. तर ती एक शाबासकी पण माझ्यासाठी खूप महत्वाची होती. मुलांमध्ये अगदी मूल होऊन मी इथं त्यांची खूप प्रॅक्टिस घेतलेली होती आणि तो कार्यक्रम खूप सुंदर झालेला होता.
सो या महाविद्यालयातला तो अनुभव माझा खूप चांगला होता आणि मला कंटिन्यू तर इथं राहण्याची इच्छा होतीच, पण माझ्या आईचा अपघात झाल्यामुळं मला घरी जावं लागलं. अदरवाईज कदाचित मी इथं बराच काळ राहिलो असतो.
सर, तुम्ही सांगितलं की तुम्हाला अगदी पहिलीपासूनच तुम्हाला ही आवड लागली, तर ही चित्रपटात काम करण्याची, नाटकामध्ये काम करण्याची आवड कशी लागली तुम्हाला?
चित्रपटात किंवा नाटकात काम करायची आवड म्हणण्यापेक्षा हे थोडक्यात आमच्या रक्तामध्येच आहे. आमच्या म्हणजे माझे वडील या क्षेत्रामध्ये कार्यरत होते, बराच काळ होते, अगदी म्हणजे ते एक्सपायर्ड होईपर्यंत या कार्यक्षेत्रात ते कार्यरत होते. त्याच्यामुळे ही गोष्ट जेनेटिकली आमच्याकडे आलेली आहे. म्हणजे ऍक्टिंग ही पूर्वीपासून मी करतच होतो, फक्त त्याला एक्सपोजर कुणीतरी दिलं. म्हणजे मी पहिलीत असताना एका मॅडमने मला दिलं एक्सपोजर, बायबलमधला एक उतारा दिला, तो पाठ करायला लावला, त्याच्यावरती एनॅक्ट करायला लावलं आणि तिथून जी सुरुवात झाली ती आतापर्यंत चालूच आहे.
आत्ता जे रिसेंटली काही महत्वाचे पिक्चर आलेत, सिनेमा हिंदी तानाजी सारखे असतील किंवा तुम्ही हे कोणते कोणते महत्वाचे सांगता?
महत्वाचे सिनेमा म्हणजे मी तर हिंदी मराठी चित्रपटात या क्षेत्रातील खूप मोठमोठे दिग्दर्शक जे आहेत त्या सगळ्यांबरोबर काम केलेलं आहे. म्हणजे प्रकाश झा, गोवारीकर, चंद्रकांत कुलकर्णी, त्याच्यानंतर केदार शिंदे, अशा सर्व दिग्दर्शकांबरोबर मी काम केलेलं आहे. मग गंगाजल असेल, अगबाई अरेच्चा, बकुळा नामदेव घोटाळे, मेरा देश महान, 72 मैल. 72 मैल म्हणजे आपले नाशिकचे जे होते, त्याचं नाव आता मला आठवत नाही फार, राजू पाटील, उत्तम अत्यंत संवेदनशील असा दिग्दर्शक होता तो. पांगिरा आणि 72 मैल यांच्या त्यांच्या दोन्ही सिनेमात मी काम केलेलं आहे. तर सिनेमा क्षेत्रामध्ये खूप मोठमोठी माणसं, खूप मोठमोठे दिग्दर्शकांबरोबर मी काम केलं. रिसेंट आता शेखर बापू रणखांबे आणि तृषांत इंगळे यांच्या दोन झीच्या फिल्म माझ्या येणार आहेत, त्यांच्याबरोबर पण काम केलेलं आहे. याबरोबर सौमित्र पादी म्हणून जे आहेत त्यांच्याबरोबर मी, म्हणजे त्यांनी मला मनोज वाजपेयी बरोबर संधी दिलेली, बॉर्न टू रन बुधिया सिंग नावाची जी फिल्म होती ते गोवारीकरांबरोबर काम केलेलं आहे, आशुतोष गोवारीकर, मोठमोठ्या दिग्दर्शकांबरोबर काम केलेलं आहे. खूप चांगला अनुभव आहे त्यांच्याबरोबर काम करण्याचा.
सर, आपला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. ह्या परिसरामध्ये तुम्हाला एक चांगली ऊर्जा मिळते. आत्ता जे नवीन विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांचा ओढा मात्र रील्सकडे जास्त आहे, अभिनयाकडे कमी आहे. ते रील्स म्हणजे खऱ्या चांगल्या आहेत की कशा आहे तुम्ही सांगा, आणि अभिनय काय असतो नेमका?
रील्सचा जर विचार केला तर मी असं म्हणेल की ते टेम्पररी आहे. या सगळ्या गोष्टी फार तात्पुरत्या स्वरूपाच्या असतात. तुम्ही जे काही बनवता त्यातून तुम्हाला जो मिळणारा मोद असेल किंवा आनंद असेल किंवा तुम्ही ते पैशासाठी जर करत असाल तर त्या तात्पुरत्या स्वरूपाचं आहे. तुम्हाला लॉंग टर्म टिकण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते, प्रचंड वाचन करावं लागतं. तुम्हाला स्वतःला घडवण्यासाठी आपल्याकडं असणाऱ्या कमतरता त्या कशा आपण ओव्हरकम करू, कोणत्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आपण आपल्या चुकांमधून शिकू, त्या कशा नाही परत एकदा त्याची पुनरावृत्ती करणार, याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. आणि नवीन ॲक्टर्सला सगळ्यात महत्त्वाचं माझं सांगणं एवढंच आहे की तुम्ही प्रचंड वाचन करा आणि तुम्ही स्वतःला घडवताना एक कलाकार म्हणून प्रचंड निरीक्षण शक्ती डेव्हलप करा, तरच चांगले कलाकार होताल, अन्यथा नाही. Thank you.
तू ह्याच महाविद्यालयाचा विद्यार्थी आहेस. त्या हॉलमध्ये आम्ही तुझा डायलॉग ऐकला, तुला पण आवड निर्माण झाली, सरांकडून प्रेरणा घेतली असशीलच तू. तू काय नेमकं कुठं काय काम केलंय का कुठं आतापर्यंत? एकदा डायलॉग म्हणशील का? कुठं कुठं काम केलंस तू?
मी चला हवा येऊ द्या या इथे मुंबई इथे ठाण्यामध्ये झालेल्या इथे शोमध्ये ते इथे काम केलेलं आहे आणि मी इंटरव्ह्यू दिला. त्याच्यानंतर मी दुसरा पुण्यामध्ये एक फिल्म होती, त्या फिल्ममध्ये ऑडिशनसाठी गेलो होतो. त्यानंतर KBC कोण बनेगा करोडपती नवी दिल्ली इथे तिथं होती, तिथेही गेलो होतो. आणि तिथं झालेला एक डायलॉग सर मी तुम्हाला आवर्जून सांगूशी वाटतो की तो डायलॉग असा आहे की "ए सांबा, इस कुत्तों के सामने मत नाचना." "मैं नाचूंगी, नाचूंगी कि मेरे इन लोगों ने मुझे पैसे दिए, मैं क्यों नहीं नाचूंगी?" तो इस बात में मैंने एग्रेसिव करके बताया था. उन एक्टर ने बताया कि किसी की कॉपी करके किधर आना नहीं, खुद की कोई कंटेंट हो वो तो बताना. आणि सर ने वो बताया कि खुद को बहुत वाचन होने चाहिए कि कोई एक्टर होना वो.
आता तू सरांचं व्याख्यान ऐकलं, तुझ्यासारखे किती विद्यार्थी आहेत असे कलाकार आपल्या महाविद्यालयात आहेत का काही?
खूप साऱ्या शिरूर परिसरामधून येतात. श्रीगोंदा असेल, पारनेर ह्या अनेक तालुक्यातून इथं विद्यार्थी शिकण्यासाठी येतात. त्यांच्यात खूप कला आहे पण ती बाहेर काढत नाही. कल्चरलमध्ये आहे मुलं, पण ज्यांच्यात कला आहे पण त्यांच्याकडे वेळ नाही, त्यांना करूशी वाटत नाही, इच्छा नाही, असं हे असू शकतं.
सरांनी आता सांगितलं आपली पर्सनॅलिटी कशी असावी, आपले हावभाव, आपले शब्दफेक कशी असावी, आपली बॉडी लँग्वेज कशी असावी, त्याचा तुला फायदा होईल का भविष्यामध्ये?
खूप सारा फायदा होईल सर. तुम्ही आम्हाला जेवढं मार्गदर्शन दिलं त्या प्रेरणेतून आम्हाला खरंच खूप फायदा होणार, कारण आमच्या महाविद्यालयातून कितीतरी विद्यार्थी तिथे उपस्थित होते, त्याच्यातून काही कलाकार बनतील, काही अनेक क्षेत्रामध्ये जातात, त्यातून काही अभिनेताही बनतील आणि त्याचा फायदा आम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्हाला शब्दफेकीचा होतच असतो.
अशा प्रकारे या विद्यार्थ्यासारखेच अनेक कलाकार या महाविद्यालयातनं घडवत आणि प्रफुल्ल कांबळे सर या ठिकाणी महाविद्यालयामध्ये आले हिंदी दिनानिमित्त. या ठिकाणी असणारे जे विद्यार्थी असतील किंवा तुम्हाला पाहणारे प्रेक्षक असतील त्यांनाही तुमच्यापासून प्रेरणा मिळेल आणि खरोखरच या अशा कलाकारांची जर व्याख्यानं झाली, कार्यक्रम झाले तर अशा सारख्या मुलांना किंवा आणखीन तिथं शेकडो विद्यार्थी होते त्यांना प्रेरणा मिळेल हेच आपण अपेक्षा करूयात. आणि पुढच्या पिढीमध्ये रील्सऐवजी चांगल्या पद्धतीच्या कशा पद्धतीचे कलाकार, सिने अभिनेते घडतील, नाटककार घडतील हे आपण पाहूयात. मी रवींद्र खुडे, आपलाआवाज, विभागीय संपादक, शिरूर.